नमस्कार. सत्याने मीरासाठी खूपच कठीण असं चॅलेंज स्वीकारलेलं असतं. पाच दिवस सतत सायकल चालवण्याच्या स्पर्धेमध्ये त्याने भाग घेतलेला असतो. आणि हे जेव्हा रियाला कळतं तेव्हा रिया मीराजवळ येते. सत्या पाच दिवस बाहेर गेलोय असं सांगून घरातून निघालेला असतो. इकडे सत्याने स्पर्धेमध्ये भाग घेऊन सायकल चालवण्याच्या स्पर्धेला सुरुवात झालेली असते. इकडे रिया मीराला म्हणत असते, अगं मीरा वहिनी, तुला माहिती तरी आहे का सत्या दादा कुठे गेलाय तो? तेव्हा लगेच मीरा बोलते, असं का बोलतेस, अगं ते कामानिमित्त बाहेर गेलेत, काहीतरी गाडीचं भाडं आलं असेल. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही, सत्यादादाने पाच दिवस सायकल चालवण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय तुझ्यासाठी, त्याला दसऱ्यापर्यंत तुला दागिने करून द्यायचे आहेत म्हणून. तेव्हा मात्र मीरा बोलते, काही काय बोलतेस रिया तू? तेव्हा लगेच रिया बोलते, मी जे काही आहे ते तुला सांगितलंय, तुला जर का खोटं वाटत असेल तर थांब, ती स्पर्धा चालूच आहे तिथला, थांब मी तुला व्हिडिओ दाखवते. आणि लगेच ती स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ तिला दाखवत असते. तो व्हिडिओ बघून मीराला धक्का बसतो आणि मीरा बोलते, काय चाललंय यांचं, यांना समजत नाही का? पाच दिवस सायकल चालवणं आता सोपं आहे का? यांना कसं कळत नाही तेच कळत नाही. तेवढ्यात आजी तिथे आलेली असते आणि आजीने सर्व काही ऐकलेलं असतं. आजी लगेच मीराला बोलते, मीरा अगं हेच तर त्याचं तुझ्यावरचं प्रेम आहे. मीरा अगं का कळत नाही आहे तुला? मीरा अगं तो तुझ्यावरती जीवापाड प्रेम करतो. तेव्हा मात्र मीरा बोलते, आजी त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे मला चांगलंच माहिती आहे, पण खरं सांगू का आजी, त्यासाठी त्यांनी हे सर्व करायची गरज नाही. त्यावेळेला आजी बोलते, असं तुला वाटतं मीरा? मीरा त्याने निरूपासमोर चॅलेंज केलंय, तिचं चॅलेंज स्वीकारलंय की दसऱ्यापर्यंत तो तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार. तेव्हा मात्र मीरा बोलते, माझ्यासाठी तोच महत्त्वाचा हिरा आहे हे त्या माणसाला कधी कळणार? मला दागिन्यांची हौस नाही आहे हे त्यांना माहिती आहे ना, तरीसुद्धा ते असं का वागतायत? तेव्हा मात्र सत आजी बोलते, मीरा अगं तुला नाही कळणार, अगं आपल्या बायकोच्या गळ्यात दागिने नाहीत हे बघून त्याच्या डोळ्यात पाणी येत असेल. मीरा तू या घरासाठी काय काय आणि किती करतेस हे आम्हाला माहिती आहे, जरी कोणालाही माहिती नसलं तरी. तेव्हा मात्र रिया बोलते, मीराताई खरं सांगू का, आपण तिथल्या तिथे पोचायला पाहिजे. आपण जर का तिथे पोचलो आणि सत्यादादाला आपण जर का सांगितलं समजावलं तर कदाचित तो ऐकेल. तेव्हा आजी बोलते, नाही, आता तो मागे फिरणार नाही. एकदा जर का माझ्या सत्याने कोणतीही गोष्ट स्वीकारली तर स्वीकारली, तो कधीच त्या गोष्टीपासून हरणारच नाही, मागे हटूच शकत नाही, ती गोष्ट तो जिंकणारच. तेव्हा मात्र मीरा बोलते, हो हे मात्र खरं आहे, काही झालं तरीसुद्धा ते ही गोष्ट जिंकून दाखवणारच.
याची मला सुद्धा खात्री आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, मग कशाला काळजी करतेस, जर जायचंच असेल तर नक्कीच जा, पण त्याला स्पर्धेतून बाहेर काढण्यासाठी नाही तर स्पर्धा कशी जिंकेल यासाठी. तेव्हा मात्र मीरा बोलते, चल रिया आपण निघूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका निरूपाला सांगत असते, आई आई तुम्हाला माहिती आहे का त्या सत्यजितने त्या त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, त्या स्पर्धेचं बक्षीस दोन लाख रुपये आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय त्या स्पर्धेचं बक्षीस दोन लाख रुपये आहे? अगं कितीही काही झालं ना तरी या दिवसात तो नाही सायकल चालवू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपाला देविका म्हणते, असं का बोलताय तुम्ही आई? आई तुम्ही खूपच विचित्र असं मनाला समजवताय. आई सत्या सत्या काहीही करू शकतो हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अगं हो, पण लहानपणी वय वेगळं असतं, आता थोडीच त्याला सायकल चालवणं जमणार आहे का? तेव्हा पंकज बोलतो, मम्मा तू उगाच त्याला हलक्यात घेऊ नकोस हा. मम्मा तो कसा आहे माहिती आहे ना तुला? मम्मा खरंच खरंच मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, मम्मा प्लीज समजून घे. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो, सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, पुरे झालं. इकडे तो स्वतःशीच म्हणत असतो, धूमकेतू मी तुझ्यासाठी काहीही करेल, कोणत्याही थराला जाईल, मी शांत बसणार नाही. धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे. धूमकेतू मी तुला तुला तुझ्या सगळ्या गोष्टी परत मिळवून देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. धूमकेतू तुला काळजी करायची गरज नाही, हा तुझा नवरा तुझ्यासाठी काहीही करेल. तेवढ्यात तिथे मीरा आणि रिया पोचलेले असतात. मीरा मोठ्याने बोलते, अहो अहो तुम्हाला जिंकायचं आहे. तेव्हा मात्र सत्याला धूमकेतूचा आवाज ऐकून खूपच बरं वाटतं आणि तो मोठ्याने बोलतो, धूमकेतू धूमकेतू तू तू इथे काय करतेस धूमकेतू? त्यावेळेला लगेच मोठ्याने रिया बोलते, सत्या दादा आम्ही तुला तुला जिंकवण्यासाठी आलोय, तुला हरायचं नाहीये सत्या दादा, तुला मीरा वहिनीसाठी जिंकायचं आहे. सत्या दादा प्लीज प्लीज लवकरात लवकर उठ आणि स्वतःला स्वतःला जिंकण्यासाठी फोर्स कर. त्यावेळेला सत्या बोलतो, thank you so much, तुम्ही दोघी इथे आलात. आता मी अशी काही जोशात सायकल चालवतो ना की तुम्ही बघाच. पाच दिवस सायकल चालवायची आहे, पण धूमकेतू तू जर का माझ्यासोबत इथे असशील तर मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, तुम्ही काळजी करायचीच नाही आहे, मी आहे तुमच्यासोबत आणि कायम असणार.
तुम्ही फक्त स्वतःकडे लक्ष द्या. आणि सत्या सायकल चालवत असतो. इकडे आजी देविकाला म्हणते, देविका अगं या बाईला उचकवण्यापेक्षा स्वतःच्या मनाचा विचार कर देविका. देविका कधीतरी दुसऱ्याला दुसऱ्याला चान्स देत जा जिंकण्यासाठी. दुसऱ्याचं वाईट बघू नकोस देविका, नाहीतर स्वतःच्याच आयुष्याची माती करशील. देविका एक वेळ तुझीसुद्धा अशी येईल ज्या वेळेला तू स्वतःला माफ करू शकणार नाहीस. देविका मी तुला शेवटचं सांगते, माझ्या सत्या आणि मीराच्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर तुझ्या आयुष्याची माती व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता खरं सांगायचं तर या गोष्टींमध्ये मला पडायचंच नाही आहे. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते. इकडे मीरा सत्याला म्हणत असते, तुम्हाला जिंकायचंच आहे आणि जिंकूनच घरी जायचं आहे. तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, मी जिंकणारच. इकडे आजी मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, अ सासूबाई तुम्ही जरा शांतच राहा, तुमच्याशी मी जरा चांगलं काय वागते तर तुम्हाला असं वाटतं का की मी कायम तुमच्याशी गोड गोड बोलेन? तेव्हा मात्र आजी निरूपाचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि निरूपाला म्हणते, पुरे, आता या गोष्टीबाबतीत मला काही वाद घालायचा नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही सासूबाई असं वागलेलं मला चालणार नाही. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा तुझ्या तोंडाला जरा आवर घाल आणि प्लीज इथून गेलीस ना तर बरं होईल, नाहीतर माझा हात पुन्हा एकदा उठेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पाच दिवस सायकल चालवण्याचं चॅलेंज सत्या पूर्ण करेल का आणि खरोखर मीरासाठी दोन लाख रुपये जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.